अभिवादन. मी माझ्या गीताला सुरुवात करतोय, कारण आज आपल्या देशामधून आजच्या दिवशी एक महामानव सोडून गेला आहे. त्यामुळे आपणच नाही तर आभाळ सुद्धा रडायला लागलं. मी ह्या गीतामधून तुम्हाला सांगतो आहे ते कसं तर. गेले भीमराया सोडूनी, दुष्ट काळाला तोडूनी. गेले भीमराया सोडूनी, दुष्ट काळाला तोडूनी. आता नाही कुणाची उरली नित्य कीर्ती. भीम माझा झोपला, झोपला त्या चैत्यभूमीवरती. भीम माझा झोपला, झोपला त्या चैत्यभूमीवरती. चहुमुलकी दाही दिशांनी काटेरी त्या वाटेवर चालला हो बहुजनांचं ओझ घेऊन पाठीवर. चहुमुलकी दाही दिशांनी काटेरी त्या वाटेवर चालला हो बहुजनांचं ओझ घेऊन पाठीवर. दुःख सरेना, जखम भरेना, मिटेना घाव तो अनावर झाला अश्रूंच्या धारा. गेला भीमराव तो, ज्याचा नाही देह बाबांचा फाटे ही धरती. भीम माझा झोपला, झोपला त्या चैत्यभूमीवरती. भीम माझा झोपला, झोपला त्या चैत्यभूमीवरती. धन वैभव ऐश्वर्याचा असतो लोभी मानव. भीम माझा होता सागर, त्यात तुझी हो नव. धन वैभव ऐश्वर्याचा असतो लोभी मानव. भीम माझा होता सागर, त्यात तुझी हो नव. सांगू कुणाला, बोलू कुणाला, मनाच्या भावना, दीनांच्या दाता, हे भूमिपुत्रा, एकदा रूप दावना, तुझ्याच साठी झाली रे आज ही गर्दी. भीम माझा झोपला, झोपला त्या चैत्यभूमीवरती. भीम माझा झोपला, झोपला त्या चैत्यभूमीवरती. भीम माझा झोपला, झोपला त्या चैत्यभूमीवरती. धन्यवाद.